नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म पूर्ण झालेला आहे आणि Direct 2nd Year B फार्मसाठी फॉर्म भरलेला आहे, तर लक्षात ठेवा, Direct 2nd Year B फार्मसाठी provisional merit list अर्थात ज्याला मराठीमध्ये आपण तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो ती अवेलेबल झालेली आहे. यासाठी तुम्हाला CET सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर बघू शकता, या ठिकाणी एक ऑप्शन आहे ऑनलाईन सिस्टीम म्हणून, त्याच्या खाली provisional merit list for admission direct 2nd year B Pharm या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे. त्यावरती जर क्लिक केलं तर या ठिकाणी एक PDF file download होणार आहे. ही PDF file काय असणार आहे तर तुमची Direct 2nd Year B फार्मसाठी जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही डिप्लोमाचे मार्क्स आहेत ते त्या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेले आहेत. त्याशिवाय तुमचं नाव असेल, तुमचा ॲप्लिकेशन ID असेल, कास्ट कॅटेगरी, 10th 12thचे मार्क्स, या सगळ्या डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला एकच गोष्ट चेक करायची आहे, ती म्हणजे तुमचं नाव स्पेलिंग बरोबर आहे का, दुसरी गोष्ट तुमची कॅटेगरी बरोबर आहे का, थर्ड थिंग तुमचे सगळे मार्क्स करेक्ट आहेत का पहा, तुमचं जेंडर करेक्ट आहे का पहा. या माहितीमध्ये कुठलीही माहिती चुकली आहे असं वाटत असेल तर ती करेक्ट करण्यासाठी तुम्ही नंतर ग्रीव्हियन्स टाकू शकता. सध्या या ठिकाणी तुमचा जो काही मेरिट लिस्ट किंवा या लिस्टमध्ये किती क्रमांकाला नंबर आहे यावरून काहीही प्रिडिक्ट करता येत नाही की तुम्हाला कुठला कॉलेज लागू शकेल किंवा काय होईल. या लिस्टमध्ये तुम्हाला फक्त एकच गोष्ट चेक करायची आहे की तुमचे सर्व तपशील बरोबर आहेत का. एखादी गोष्ट चुकली असेल तर ती करेक्ट करण्यासाठी तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकता येईल. अद्याप तरी ग्रीव्हियन्स पिरियड अर्थात ग्रीव्हियन्स सबमिट करण्यासाठी विंडो सुरू झालेली नाही, कदाचित ती उद्यापर्यंत सुरू होईल. ती सुरू झाली की त्या संदर्भातला अपडेट तुम्हाला सांगेल किंवा तुम्ही लॉग इन करून चेक करू शकता की ग्रीव्हियन्सची टॅब डॅशबोर्डवरती अवेलेबल झालेली आहे का. सध्या फक्त एकच गोष्ट चेक करायची आहे की या लिस्टमध्ये तुमचं नाव करेक्ट आहे का, सगळ्या डिटेल्स बरोबर आहेत का. काही चुकलं आहे असं वाटत असेल तर ग्रीव्हियन्स टाकून बदल करून घेऊ शकता. इथे नाव कसं शोधू शकता, वरती सर्चची जी टॅब आहे त्यामध्ये तुमचं नाव टाईप करा किंवा तुमचा जो ॲप्लिकेशन ID जो तुमच्या फॉर्मवरती आहे किंवा लॉग इन करण्यासाठी वापरता तो जरी सर्च केला तरी तुमचं नाव या ठिकाणी पाहता येईल. सध्या फक्त एवढंच चेक करा की यामध्ये सगळ्या डिटेल्स बरोबर आहेत का, काही चुकलं असेल तर ते ग्रीव्हियन्स टाकून दुरुस्त करता येईल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी Direct 2nd Year B फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.